राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. सत्याचंच वादळ येणार आता घरोघरी, म्हणजेच ओम साई न्यूज.
शासनाच्या माध्यमातून सुरू होणाऱ्या खरीप ज्वार खरेदी केंद्राचे उद्घाटन आपल्या जामनेरचे तहसीलदार माननीय आगडे साहेबांच्या शुभहस्ते आज झालेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक नामदार गिरीश महाजन यांच्या आदेशान्वये शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून खरेदी नोंदणी सुरू झाली. शासनाच्या खरेदी नोंदणीच्या माध्यमातून जवळपास 39 शेतकऱ्यांनी ज्वारी खरेदी केंद्रावर त्यांची नोंद केलेली आहे. त्या सगळ्या शेतकऱ्यांचा माल हा मोजला जाणार आहे. खरं तर बाजारभावातही अत्यंत चांगल्या, साधारण 3300-3400 रुपये पर क्विंटल शासनाच्या माध्यमातून देऊ करण्याचा शासनाचा निर्णय आहे आणि म्हणून याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा ही विनंती शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून मी आपल्याला करतो.
Thank you.